या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
छत्रपती शिवाजी महाराज पूल ते आंबेवाडी जाणाऱ्या रस्त्यालगत शेतवळीत पोकलँडद्वारे बेकायदा भराव टाकण्याचं काम सुरू असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या संदर्भात चौकशी केल्यावर आंबेवाडी ग्रामपंचायतीनं अशा कोणत्याही कामाला परवानगी दिलेली नसल्याचं स्पष्ट झालं आहे. या भरावामुळे शुक्रवार पेठ, मस्कृती परिसर, उत्तरेश्वर पेठ आणि दुधाळी भागातील नागरिकांच्या घरामध्ये पावसाळ्यात पुराचं पाणी शिरण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. शेत जमीन बुजवून गाळ काढून ती ठिकाणे व्यावसायिक स्वरूपात बदलली जात असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. सामाजिक कार्यकर्ते श्री सुशील सुधाकर भादिंगरे यांनी सांगितलं की प्रशासन व प्राधिकरणांनी तातडीनं या बेकायदा कामाकडे लक्ष देऊन दोषींवर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला नागरिकांना घेऊन तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल. नागरिकांच्या सुरक्षेचा आणि नैसर्गिक निचऱ्याचा मार्गाचा प्रश्न लक्षात घेता जिल्हाधिकारी आणि संबंधित विभागांनी तात्काळ स्थळ पाहणी करून कारवाई करावी अशी सर्वसामान्यांची मागणी आहे.
मी सुशील भांदिगरे, सामाजिक कार्यकर्ता, जुना बुधवार पेठ. आज माझ्या पाठीमागे जे बघत आहात ते शिवाजी पूलवरून आंबेवाडी या मार्गावर जाताना डाव्या बाजूला भराव शेतामध्ये टाकण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी आज नागरिकांनी मला बोलवून घेतलंय. मस्कोती तलाव असेल, उत्तरेश्वर पेठ असेल, शुक्रवार पेठ असेल आणि बुधवार पेठेचा सिद्धार्थनगरचा परिसर असेल, या परिसराला पुरामध्ये यो जर भराव टाकला गेला तर पाण्याची खूप वाढणार आहे आणि जी घरं त्या ठिकाणी राहणार आहेत, शुक्रवार पेठ, उत्तरेश्वर पेठ, दुधाळी परिसरातले, त्यांच्या घरामध्ये हे पाणी शिरणार आहे. आज या ठिकाणी माहिती घेतली असता हिने कुठल्याही या आपल्या आंबेवाडी ग्रामपंचायतीची परवानगी घेतलेली नाही आहे किंवा कलेक्टर ऑफिसची भराव टाकण्यासाठी परवानगी घेतलेली नाही. बेकायदेशीररित्या मोठं डंपर आणून या ठिकाणी भराव टाकण्याचं काम चालू आहे. तर माझी कलेक्टरला किंवा या ठिकाणी प्राधिकरणाला विनंती आहे की जे कोण या ठिकाणी भराव टाकून ही शेती मुजवून आमच्या इकडं पूरबाधित क्षेत्रामध्ये हे करत असेल त्याच्यावर कारवाई व्हावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. याची नोंद प्राधिकरणानं लवकरात लवकर घ्यावी.